भारतीय जनता पार्टी आणि विशेष करून महायुती हे उत्तम पद्धतीने काम करताय आणि त्यांच्या यशाबद्दल कार्यकर्त्यांचं व नेत्यांचं मनापासून अभिनंदन आहे.
हो, राज्यात महायुती जिंकत आहे, मात्र चंद्रपूर जिल्ह्यात पिछाडीवर, आपली प्रतिक्रिया?
नाही, याचा आता आम्हा सर्वांना चिंतन करावं लागेल. काँग्रेसनी वडेट्टीवार साहेबांना Maharashtra चा नेता केलं आणि दुसरीकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाला एकही मंत्रीपद म्हणजे मला तर दिलंच नाही, पण कोणालाही मंत्रीपद दिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीने आम्ही दरवाजे उघडून बाहेरच्यांना प्रवेश देतोय याचा परिणाम हा मतदारांवर नक्कीच होणार आहे. आणि विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही. मतदारांनी कौल दिला की आमच्यापेक्षा जास्त विकास हे जर काँग्रेसचे लोक करू शकत असतील तर निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे. निवडणुकीत आम्ही पदासाठी लढत नाही, जनतेच्या हितासाठी व जनतेच्या विकासासाठी लढतो. जर जनतेला काँग्रेसच्या माध्यमातून त्यांच्या पट्ट्याचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, कल्याण मंडपमचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, विद्युत व्यवस्थेचे प्रश्न, स्वच्छतेचे प्रश्न हे सुटण्याचा विश्वास असेल तर निश्चितपणे आम-, आम्ही त्याचं स्वागतच करू. आणि मतदारांचं कल्याण जिथं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे की आता त्यांनी काँग्रेसचे लोक त्यांचं उत्तम काम करत असल्याने त्यांच्या इच्छा पूर्ण होत असतील तर त्याच्या आड आम्ही विजयाचा हट्ट आम्ही कधीच धरणार नाही.